नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनल मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील दिलीपराव गुलाबराव जगदाळे यांच्याकडे आलेलो आहे. सर्वजण त्यांना भाऊ म्हणतात. खर तर भाऊनी नोकरी सोडून व्यवसाय सुरू केला आणि एक यशस्वी व्यावसायिक म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे. खर तर आज आपण भाऊंच्याकडून हे जाणून घेणार आहोत की एक यशस्वी व्यवसाय कसा करावा आणि सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रात कशा पद्धतीने काम करावं. भाऊ, Mandesh Bhushan युट्यूब चॅनल मध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि तुमचा शैक्षणिक प्रवास आहे, जीवनातील पहिला टप्पा आहे, तो कसा सुरू झाला?
माझे शिक्षण दहिवडी येथे जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता चौथीपर्यंत झाली. तिथून नंतर पाचवीपासून महात्मा गांधी विद्यालयामध्ये झाली.
कितीपर्यंत झाला?
महात्मा गांधी विद्यालयापर्यंत अकरावीपर्यंत झाली.
बर, अकरावी पर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुढे काय करायचं ठरवलं होतं?
शिक्षणाची पुढे आवड होती, शिकायचं होतं, पण परिस्थितीमुळे शिकता आलं नाही.
बर,
त्यामुळे तिथं अकरावीतून शाळा सुटली गेली.
मग काय केलं पुढं?
मग काय घरीच किरकोळ इकडे तिकडं. अं, पूर्वी वडिलांचा ट्रकचा व्यवसाय होता.
बर,
म्हणजे ट्रकचा व्यवसाय असल्यामुळे मग ती ट्रक बरोबर फिरणं बिरणं इकडे ती काही आपल्याला बरं वाटत नव्हतं. त्यामुळं तसं एक दोन वर्ष काढली. आणि दोन दोन वर्ष अशी काढल्यानंतर असं आपल्याला वाटलं की कुणाची मदत न घेता किंवा कुणाचा डोक्यावर हात न घेता आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि हा हा उद्देश डोक्यात ठेवून मी आर्मी जॉईन केली.
बर, काय केलं त्यासाठी? बर, किती वर्ष केलं काम तिथं?
आर्मीमध्ये साधारण साडेतीन वर्ष काम केली.
बर.
तर साडेतीन वर्ष काम केल्यानंतर घरी परत विटाचा व्यवसाय चालू केला वडिलांनी. आता वीट व्यवसाय चालू केला असताना त्यांच्या वयोमानामुळे किंवा वृद्धापकाळामुळे त्यांना इतकं तिथं पेलत नव्हतं.
बर
मग ती मला सांगितल्यानंतर मी परत तो मिलिटरीचा राजीनामा दिला आणि हे व्यवसायात वडिलांना मदत करू लागलो.
बर, एक सांगा की मगाशी तुम्ही सांगत होता की ट्रक वर काम करत होतो, मग ट्रक वगैरे चालवायला शिकला का तुम्ही?
हो
म्हणजे ट्रक चालवायला तुम्हाला चांगल्यापैकी जमला, म्हणजे ड्रायव्हर तुम्ही म्हणून चांगलं काम केलेलं आहेच.
हो, चांगल्यापैकी ड्रायव्हिंग. हो हो, आहे.
आता एक सांगा की तुम्ही मिलिटरीतले नोकरी सोडली आणि व्यवसाय सुरू केला, किती साली तुम्ही म्हणजे व्यवसायाचे सूत्र हातात घेतली वडिलांच्याकडून?
वडिलांच्याकडून साधारण सत्याऐंशी पर्यंत आर्मी केली आणि अठ्ठ्याऐंशी मध्ये संपूर्ण विटाचा उद्योग व्यवसाय बघायला सुरुवात केली.
हम्म, बरं. आज व्यवसाय म्हणजे तुम्ही काय अनुभव पाठीशी होता का?
व्यवसायाचं काही सांगू नका, फक्त जिद्द जिद्द होती.
जिद्द, म्हणजे हेच भांडवल तुमच्या पाठीशी होतं.
हो,
बर, आता वीट व्यवसाय तुम्ही करत करत आहात, सामाजिक कार्याची काय आवड निर्माण झाली का?
जास्त वीट व्यवसाय करत असताना प्रत्येक माणसाशी संपर्क येणं, गावातील असेल, मित्राचा असेल, व्यवसाय निगडीत संबंध येण्यामुळं ऑटोमॅटिकच समाजकार्याची ओढ लागली.
बर
समाजकार्याची ओढ का लागली की आपण जे ज्या परिस्थितीत आपण होतो, जी परिस्थिती आपण अनुभवली, ती परिस्थिती समोरच्या बघितल्यानंतर आपलं आपल्या मनात हे असं की आपल्या नावाला मदत केली पाहिजे, म्हणून अशा हिशोबातनं समाजकार्याची ओढ लागली.
बर सामाजिक कार्याचं रूपांतर राजकीय आवडीत झालं का?
हो, झालं की राजकीय आवडीत झालं परत नंतर.
बर, मग काय ग्रामपंचायत सदस्य वगैरे निवडणूक लढला का तुम्ही?
आता पूर्वी वडील आमचे शिरोली इथं असताना गावचे सरपंच होते, त्यामुळे थोडंसं ते वाटत होतं आपण कुठेतरी असावं कुठेतरी. आता इथं एक तर इथं दहिवडीत आल्यानंतर नगरपंचायतचं शेवटचे इलेक्शन होतं, सगळ्या मित्र कंपनीने किंवा सगळ्यांनी जास्त प्रेस केल्यामुळं ती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि चांगली बहुमतानं निवडून पण आलो.
म्हणजे वडिलांचा राजकीय वारसा तुम्ही जोपासला.
हा,
बरं, आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य झाला, पण सहकार क्षेत्रात काही काम केलेलं आहे का?
सहकार क्षेत्रात दोन हजार दोन साली दहिवडी कोऑपरेटिव्ह अर्बन पतसंस्था चालू केली, त्यात संचालक आहे,
म्हणजे आजपर्यंत तुम्ही संचालक म्हणून काम.
आजपर्यंत संचालकच आहे.
भाऊ, एक सांगा की तुमचा वीट व्यवसाय आहे आणि तो यशस्वी तुम्ही तो केलेला आहेच, पण या वीट व्यवसायाला तुम्ही अन्य कुठल्या व्यवसायाची जोड दिलेली आहे का?
आता वीट व्यवसाय चालू केल्यावर चाळीस वर्ष पूर्ण झाली. याच्यानंतर साधारण एक आठ वर्षापूर्वी हनुमान वे ब्रिज संपूर्ण तालुक्याची मोठ्या वाहनांची, ट्रक वगैरे वाहनांची शेतीमालाचं वजन करायची तालुक्यात सोय कुठेही नव्हती. त्यावेळेस विचार करून मग ते तालुक्यात हनुमान वे ब्रिज म्हणून एक युनिट चालू केलं. ऐंशी टनी कॅम्परोज काटा आहे तो. त्यामुळे तालुक्यातल्या माणसांची जी गैरसोय होती ती गैरसोय पूर्णपणे थांबली. त्याच्यानंतर एक दोन वर्षापूर्वी दिग्विजय फर्निचर मॉल ही फर्निचर व्यवसायाची एक सुरुवात केली. त्याला पण चांगला, अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा आहे.
बर, त्या व्यवसायात तुम्ही आता दिग्विजय फर्निचर मध्ये सांगितलेलं आहे, त्यात वेगळं पण काय आहे?
वेगळं पण आहे म्हणजे ट्रान्सपोर्टची अडचण होत होती जास्ती, त्यामुळं माण तालुक्यात एकमेव पहिली युनिट आपण चालू करतोय मॅन्युफॅक्चरिंगचा,
स्वतःची निर्मिती.
स्वतःची निर्मिती करतोय. एस एच ग्रुप म्हणून त्याचं नाव आहे, एस एच ग्रुप म्हणून. तर त्या निर्मितीमध्ये संपूर्ण घराला लागणारे फर्निचर आपण इथं तयार करतोय, त्यामुळे ग्राहकांना अतिशय त्याचा फायदा होतोय.
बरं, कार्यालयाचं फर्निचर आपल्याकडे मिळतं का?
हो, संपूर्ण मिळतं. लग्नाचे सेट वगैरे संपूर्ण, म्हणजे घर संसारूपैकी सगळं लग्नाचं संपूर्ण साहित्य मिळते इथं.
भाऊ, तुमच्या व्यवसायाला वेगवेगळी नावं आहेत. हनुमान आहे, दिग्विजय आहे.
हा,
खरं तर माणूस पहिल्यांदा एक बघतं की या व्यवसायाला त्या व्यक्तीनं का नाव दिलेलं आहे, तर तुम्ही जी नावं दिलेली आहेत त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत?
त्याला एकच कारण आहे, आमची फॅमिली एकोणीसशे एकोणसत्तर साली दहिवडी झाली. मूळ गाव आमचं शिरोली. ते शिरोलीत हनुमान मंदिर अतिशय जागृत देवस्थान आहे आणि आमची अतिशय हनुमानावर सेवा आहे, श्रद्धा आहे. त्या श्रद्धेपोटी आपण सारखं जाऊ शकत नाही गावाला, म्हणून तर आम्ही घराशेजारीच मारुतीचं मंदिर तयार केलेलं आहे. आणि त्यामुळं सगळ्यापेक्षा आमचं मारुती मारुतीवर जास्त श्रद्धा आहे. त्यामुळं मी हनुमान वीट उद्योग, हनुमान वे ब्रिज अशी दोन्ही सुद्धा नावं ती त्यामुळं ह्या ज्या नावानं ठेवले देवाच्या नावाने.
व्यवसायाला व्यवसायाला दिलेले ते. आता दुसरं नाव दिलेलं आहे ते दिग्विजय, ते काय कारण आहे?
दिग्विजय कारण तसं खास नाही. दिग्विजय म्हणजे काय, दि म्हणजे दिलीप, ग मध्ये वडिलाचं नाव येते या, आणि जे म्हणजे जगदाळे, असं थोडंसं आपली कल्पना करून ते नाव दिलेलं आहे. त्याच्या मागे इतकं काय मोठं काय नाही होतं.
पण गुप्त आहेच की म्हणजे नावात बरंच काही असतं असं म्हटलं जातं.
हा, आहे आहे आहे. आणि विजय म्हणजे शेवटी आपण जे करणार आहे त्यात आपल्याला विजय प्राप्त घ्यायचा आहे, विजय मिळवायचाच आहे आपल्याला.
म्हणजे दिलीप, बरोबर आहे. म्हणजे एक कुठलेही नाव देताना विचार केलेला असतो आणि तोच विचार तुम्ही यामागे दिलेला आहे.
हा
एक गावचं श्रद्धास्थान, ग्रामदैवत की ज्याचा आशीर्वाद आपल्या कायम पाठीशी असावा ते हनुमान, आणि स्वतःचं नाव महत्वाचं असतं, तेही नाव असं खरं तर नावाची दिलेलं नाव फार तुम्ही विचारपूर्वक दिलेलं आहे.
हा
खरं तर तुमचं नाव दिलेला व्यवसायाला हे खरंच सर्वांना एक प्रेरणा आणि आदर्श ठरेल आहे. भाऊ, खरं तर व्यावसायिकांनी राजकारणात उतरावं का उतरू नये असा सर्वांनाच एक प्रश्न पडतो आणि या प्रश्नाचं उत्तर खरं तर तुमच्याकडे कसं आहे?
हा व्यवसायाचा व्यावसायिकांना राजकारणात उतरावं का नाही उतरावं? व्यावसायिक पहिला सक्षम असला पाहिजे. राजकारणात उतरायचं म्हणजे तो पहिला सक्षम झाला पाहिजे. कोणाच्या मागे फिरून तो सक्षम होत नाही. आणि राजकारण व्यावसायिकाने करावं जरूर, पण गरजेपुरतं करावं. अतिशय वाहून घेऊन किंवा सर्वस्व त्याच्या पाठीमागे लावून व्यवसाय राजकारण करूच नाही.
भाऊ, एक सांगा की खरं तर तुम्ही आता बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, पण अजून एक प्रश्न आमच्या तरुण पिढीसाठी आहे. तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
आता तरुणांनी जास्त शिकल्यामुळं शिक्षणाची शिक्षणाची कास धरलेली असती त्या माणसांना व्यवसाय करू वाटत नाही किंवा असं थोडंसं धुळीचं वगैरे काम करू वाटत नाही त्यांना. तर माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही आठ तास काम करताय, तुम्हाला आठ तासाचे पैसे मिळणार आहे ते, पण व्यवसाय तुम्ही जर चोवीस तास केला तर तुम्हाला त्याच्यात तिप्पट पैसे मिळतील.
व्यवसाय तरुणांनी बी व्यव- नोकरीच्या मागे न लागता शंभर टक्के व्यवसायातच लागला पाहिजे. नोकऱ्या आहेत कुठे पहिल्या? नोकऱ्या निर्माण करा तुम्ही. तुम्ही चार माणसांना रोजगार देऊ शकला तर तुम्ही अं, शक- चार माणसांना रोजगार देऊ शकला तुम्ही तर ते भरपूर मोठं काम आहे. कुणाच्या हाताखाली तर नोकरी करून लिमिटेड पगार किंवा सगळे लिमिटेड कुणाच्या तरी बंधनात राहण्यापेक्षा स्वतःची स्वतः व्यवसाय केला कधीही चांगला राहील.
खरं तर भाऊने आपल्या माणदेश भूषणशी बोलताना जीवनाचा प्रवास सांगितला. ट्रक ड्रायव्हर, मिलिटरी आणि उद्योगपती, ते पण यशस्वी असा त्यांचा प्रवास झालेला आहे. आणि हाच प्रवास करत असताना भाऊने सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रात दिलेलं योगदान सुद्धा आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. खरं तर भाऊनी माणदेश भूषणला दिलखुलास मुलाखत दिल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद आणि त्यांच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan YouTube चॅनलतर्फे शुभेच्छा.